नमस्कार, मी प्रशांत माळी. आपण कार्ड बघितलं असेल ते साधारण एकोणीसशे नव्याण्णवपासून मी भाजीपाल्याचा व्यापारी, कृषी उत्पन्न बाजार समितीचं फुलांचं माझ्याकडे लायसन्स आहे. आज अ, आमच्या संघटनेच्या वतीने जी काही संघटना उद्या ए पी एम सी बंद करण्यासाठी खोटी कारणं सांगून जी व्यापाऱ्यांना दिशाभूल करते, त्या संदर्भात वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्याकडे आलो होतो. माझ्यासोबत लक्ष्मी भाजीपाला व्यापारी संघटनेच्या सचिव रामदास यादवजी होते. तिथे काही डायरेक्टर मंडळी खोट्या तक्रारी घेऊन सिनियर पी एस साहेबांच्या इथे होते. त्यानंतर असा काही प्रकार घडला की काल ॲक्च्युली सन्माननीय चोपडे साहेब यांच्यासमोर विषय झाला की बाजार समितीचं खऱ्या अर्थाने आता डायरेक्टर किंवा पदाधिकारी कोण आहे. तर काल सन्माननीय डी डी आर साहेब बोलले की आजही जो चार्ज आहे अ, प्रशासकाचा, काल ते बोलले की आजही माझ्याकडे आहे, अ, कुठल्याही प्रकारचं अ, मी आदेश दिले नाही, ए डी आरनी मिटिंग केली आहे, एक मिटिंग होते, त्यानंतर अ, तिथे सभापती अ, पदग्रहण करतो. पण असा जेव्हा प्रकार केल्यानंतर लक्ष्मी मार्केट भाजीपाला व्यापारी संघटनेला जे काय अधिकृत पणन मंडळाने, डी डी आर साहेबांनी आणि मंत्रालयाच्या माध्यमातून शासनाने जी अधिकृत परवानगी दिलेली, जी नूतनीकरणाची, त्याच्यावर काही चर्चा झाली तर अ, तसं लक्ष्मी भाजीपाला मार्केट ही अधिकृत आहे, यांना परवानगी आहे. त्यांचे जे सचिव आहे सन्माननीय एगडे साहेब, त्यांनी नऊ तारखेला रजिस्टर करून दिलेलं आहे पेपर. आणि हे सगळं अधिकृत असताना अ, इथे बेकायदेशीर खोट्या तक्रारी करायच्या आणि लोकांना बोलवायचं, व्यापाऱ्यांना वेठीस धरायचं. आणि हाही सगळं चर्चा करत असताना मी सिनियर साहेबांकडे बघत होतो, पण डाव्या हाताला काही दोन तीन डायरेक्टर होती, अतिशय उलटं सुलटं बोलत होती, खालच्या अ, स्तरावर अ, चुकीच्या पद्धतीने बोलत होती, एकदम असं लाज वाटेल अशा पद्धतीने बोलत होते. त्यानंतर सिनियर साहेब बोलले की प्रशांत प्लीज विनंती आहे की तू बाहेर जा. ते अशा पद्धतीने एक व्यापाऱ्याला, एक संघटनेच्या अध्यक्षाला तुम्ही अपमान करत असाल आणि आमरी तुमरी करत होती. सिनियर पी आय साहेबांच्या कॅबिनला कॅमेरा आहे, ती भांडणं करतात. आणि आपण बघितलं ना की अ, कल्याण पूर्वच्या सिनियर कॅबिनच्या सिनियर पी आय कॅबिनमध्ये काय झालं आपण बघितलं. आणि हे सगळे अ, गजगंड लोक आहे आणि एखाद्या गरीब व्यापाऱ्याला तुम्ही अशा पद्धतीने हे करतात. म्हणजे आम्ही काय अ, कायदेशीर काय अर्ज द्यायचे नाही, कायदेशीर ज्या बाबी आमच्या बाजूने त्या तिथे मांडायच्या नाही. मी सन्माननीय सर्व वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना विनंती करतो की कृषी उत्पन्न बाजार समिती केवळ भ्रष्टाचार त्यांच्या डोक्यात आहे, भ्रष्टाचार करायचे, ज्या ज्या कायदेशीर प्रामाणिक गोष्टी होतात त्यांना विरोध करायचा, त्या लोकांना ब्लॅकमेलिंग करायचे आणि करोडो रुपयांनी पैसे खायचे. त्यांची तुम्ही ती मी माझी मागणी आहे की सन्माननीय सचिव साहेबांचे चार पाच दिवस नऊ तारखेनंतर त्यांचे मोबाईल रेकॉर्ड करा ना, कोणी कोणी त्यांना दम दिला आणि कोणी कोणी काय काय सांगितलं बघा ना तुम्ही त्यांना काय सांग- मी सांगतो त्यांना सांगितलं असेल की तू ताबा पावती देऊ नको, आम्हाला त्यांच्याकडून पैसे घ्यायचे. अशा पद्धतीचा भ्रष्टाचार आणि यांच्यावर एक नाही सोळा सतरा भ्रष्टाचाराचे आरोप पणन संचालकाकडे आहे, डी डी आर साहेबांकडे आहे, मंत्री महोदयाकडे आहे. केवळ भ्रष्टाचार करायचा आणि अं, व्यापाऱ्यांना वेठीस धरायचा आहे. मी या बाबीचा माझ्या सिनियर पी I साहेबांच्या कॅबिनला जो माझा अपमान झाला आहे, मी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे जाईल आणि यांची तक्रार करेल. मला विश्वास आहे, मला संविधानावर, कायद्यावर विश्वास आहे. मी खऱ्या अर्थाने त्यांच्यावर कारवाई करेल. धन्यवाद. Thank you.